आपल्या या भिडेवाड्याचे युग प्रवर्तक विजय वडवेराव सर यांच्यामुळे खरा हा विषय मिळाला आणि आपल्या महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र म्हणून तक्षेदा मासिक या मासिकामध्ये मी गेल्या पंधरा वर्षापासून लिखाण करतोय आणि या मासिकामध्ये एक लाख दहा हजार लोकांपर्यंत आपली कविता पोहोचलेली आहे आणि त्याच मी आज या ठिकाणी वाचन होतोय कवितेचा विषय आहे भिडेवाला बोलला आई म्हणून जन्मली तिचे नाव सावित्री झाले संपूर्ण स्त्री जातीची रागिनी तिने शिक्षणाचे दार उघडले महात्मा फुलेंच्या सहवासाने तिने स्वतःला साक्षर केले चित्र चिकाटी अंगी मानून स्त्री कर्तृत्वाचा जागृत ठेवले महात्मा फुले आणि सावित्री फुलेंनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला पुण्यात शाळा काढली ऐतिहासिक भिडेवाड्याची जागा त्यांनी निवडली वाडा ही पुण्यातील ओळख रस्ते पेठा चौक आडवणी होते तात्यासाहेब भिडे यांच्या नावाने भिडेवाडा शाळा ओळखली जाते शिक्षणाचे नवे बारे वाहून नवशिक्षित बुद्धिजीवी उभा राहिला चूल आणि मूल कोंडीतून भेदभाव खरा दूर झाला अभिमान आणि कौतुकाची थाप ज्योतिराव व सावित्रीने मिळवली लिहिणे वाचणे गणित व्याकरण शिकवणे आज नावारूपास आले स्त्री जातीचा न्याय मिळाला स्त्री जातीला न्याय मिळाला भिडेवाडा भिंतीच्या साक्षीने एकशे पंच्याहत्तर वर्षात सर केले स्त्रीच्या कर्तृत्वाच्या लढ्याने स्त्री शिक्षणाचा खरा वारस इथे आज घडत गेला भिडेवाडा बोलला आज त्यांच्या कीर्तीने इतिहास घडला धन्यवाद बोलू लागला भिडेवाड बोलू लागला भिडेवाडा शिक मुडी शिकतो धर हातात लेखन वर्षान वर्षे धरली सदशी हातात तुरकुंकन भिडेवाड्यात सुरू झाला ज्ञानाचा जागर दिन मुलादल्या मुली अक्षर अक्षर शाळेत जाऊ लागल्या किती कांचा बाला शाळेत जाऊ लागताच पेटल्या किती विरोधाच्या ज्वाला धन्य त्या सावित्रीबाई फुले धन्य ते महात्मा ज्योतिबा फुले उघडले त्यांनी मुलींसाठी शिक्षणाचे महाद्वार आणि झाले मुलींना ज्ञानाचे महाराष्ट्र भिडेवाड्यात लावलेले शिक्षणाचे रोप एका वर्षात जरी बंद पडले तरी नाही पाया इमारत झाली त्याची भारतभर शिक्षणाचे वारे घुमले वारे घुमले शिक्षणाचा पकडताच हात आयुष्य स्त्रियांचे बदलून गेले जगत जननी कष्ट करी स्त्री स्वावलंबी झाली आकाश तिच्या हातात आले तिच्या आयुष्याचे सोने झाले तिच्या आयुष्याचे सोने झाले असा हा भिडेवाडा असा हा भिडेवाडा आज भगनतेचे गीत गात आहे आज भगनतेचे गीत गात आहे भावे स्मारक शाळेचे वावे त्या पहिल्या अक्षरांची लेखणी चार भिंतींच्या बंदिस्त उमरठ्यामध्ये चार भिंतींच्या बंदिस्त उंबरठ्यामध्ये फैद होते जीवन जिथे जी नव्हते स्वातंत्र्य जगण्यासाठी लागले अस्तित्व असूनही तिचे

तेव्हा झाले जागरुक एक जानेवारी अकराशे अठ्ठेचाळीस साली भिडे वाड्यात ज्ञान गंगा अवतरली स्त्री शिक्षणाचा झाला शुभारंभ स्त्रीने केला शिकण्यास प्रारंभ सावित्री माता झाली मुलींची गुरु ज्ञान प्रसाद होण्यास झाला सुरुवातांना होऊ लागला ताप सावित्री मातेच देऊ लागले मनसताप करू लागले शेन अन दगडे अनेक नाही डम दम, डगमगली माता सावित्री ज्योतीबानी धरली होती डोळीवरील ज्ञानाची छत्री भिडेवाडा बोलू लागला भाग्य माझे ज्ञान ज्ञानगंगेचे प्राशन करुणी भाग्यशाली होईल पोर फुले दाम्पत्यांचे कार्य होते महान आज मिळतो प्रत्येक स्त्रीला उभारलेली काही वर्षात ज्ञान मंदिरे हजारो भिडेवाड्याचे दावून स्थान ज्याने ठेवला होता ज्ञान गंगेचा मान आता होऊ लागले त्याचे आल कुणा करते आता त्याचे मोल दारू गांजासाठी करतात त्याचा वापर कुठे फिटेल हे सावित्री फसवे ज्योतिबा सावित्री गाळती असवे म्हणती तुम्ही सारेच निघाला फसवे माय बापाचा कष्टाचा मोडून संसार झाला सहो बाजूनी इमारती बांधून फसाळ आता तरी समजून घ्या ना भिडेवाड्याची व्यथा आता तरी समजून घ्या ना भिडेवाड्याची व्यथा ज्याने वाचविल्या कोट्यावधी नारींच्या जिवंतपणी जळणाऱ्या चिता ज्याने वाचविल्या कोठ्यावधी नारींच्या जिवंतपणी जळणाऱ्या चिता भिडे वाड्यास द्यावा ऐतिहासिक स्थळाचा मान तेव्हाच मिळेल ज्योतिबा सावित्री सा सा यांच्या कर्तृत्व सन्मान तेव्हाच मिळेल

शिक्षणाचा मी जिथे घेतला वसा ज्या वास्तून जपला हा थोर वारसा शिक्षणाचा पुन्हा ती इमारत बघायची मला इमारत तिथून मुलींच शिक्षण गेलं बहरत शिकून मोठ्या होतात बहुजनांच्या पुरे म्हणे शिकून मोठ्या होतात बहुजनांच्या पुरे चंद्र मंगळावरही करतात म्हणे सॉरी म्हणे शिकून मोठ्या होतात पुरी चंद्र मंगळावर ही करतात मने स्वारी मन उर भरून येईल मन उर भरून येईल बघून त्यांची भरारी माईंच ऐकून स्वगत माईंच ऐकून स्वगत वाटलं मला भाई बघून माझ्या कर्तृत्ववान लेखींची भरारी म्हणते विसरावी ती अवहेलना सारी म्हणते विसरावी ती अवहेलना सारी पण त्याआधी डोळे भरून बघू भिडेवाला पण त्याआधी गोळे भरून बघू भिडेवाडा जिथं पडलाय भिडेवाडा कस सांगू भिडेवाडा आणि त्याला आता सिमेंट की जंगलाचा वेढा माई तुझ्या संघर्षाच नित्य करू स्मरण माई तुझ्या संघर्षाचं नित्य करू स्मरण उभं राहणार स्मारक ठरेल त्याला कारण तू सोसलाच माई डोंडे सेनाचा मला तू सोचलास माई दगड धुंडे सेनाचा माना सोचलास उच्च वर्णीयांच्या द्वेषाचाही पारा प्रतिकूल केतही दिला ते तेव्हा संपतेचा नारा प्रतिकूल केतही दिला संपतेचा नारा सार काही सोचलं बहुजनांचा उतारा कस सांगू माई तुझा पडलाय विसर कस सांगू माई तुझा पडलाय विसर आता भरून काढी भरून काढी म्हणतो सारी सारी कसर दुर्दैवानं आम्ही विसरलोय ते जुनं सार दुर्दैवान आम्ही ते विसरलोय शिकवणार आता भिडेवाडा तिथे नाही माफ कर माई जरी आता भिडेवाडा तिथे नाही तुझ्या मार्गावरले बस तिथे जमले तिथे राही तुझ्या मार्गावरले बस इथे तिथे जमलेत माई राही

जेव्हा लिहिला जाईल तेव्हा जेव्हा लिहिला जाईल भिडेवाडा फुले दाम्पत्याचा इतिहास जेव्हा लिहिला जाईल दाम्पत्याचा इतिहास तुमच्यासाठीही लिहिलं जाईल विजय वडिमराव हे पान खान तुमच्या वगळताच येत नाही सावित्री माई दाही दिशात इथे तुमच्यातून वगळताच येत नाही सावित्री की काही दिशा देतील वाही मूर्ती जपन भिडेवाड्याच्या हा ध्यास मूर्ती जपन भिडेवाड्याच्या हा ध्यास सोप नाही पण जगता आता हा फुलेंचा इतिहास नव्यांना सांगावा ध्यास तुमचा भिडेवाडा जगाला कळावा कार्याचा तुमच्या सुगंध नित्य दरवळावा वाटत भिडेवाडा निरंतर बोलतच राहावा निरंतर बोलत राहावा साहेरी सादर करणार त्याचं शीर्षक आहे दंका सावित्र पुण्यामध्ये वाडा असा हा सजरा हो भेट्यांचा पुण्यामध्ये वाडा असा हा सजला हो भेट्यांचा मानस शाळा भरवण्याचा होता ज्योतिबा फुल्यांचा खांद्याला खांदा होता सज्ज अर्धांगिनी सावित्रीचा खांद्याला खांदा होता सज्ज अर्धांगिनी सावित्रीचा दगड धोंडे शेण घेऊन तयार करता पाखंड्यांचा मुलगी शिकेल घरीही शिकेल वेणी आशा ज्योतीला घेतला असा खांद्यावरती अर्धांगिनी जोडीला यज्ञकर्म हे आरंभिले हा जगन्नाथाचा शहाणी सूरती शिक्षित जनता ध्यास घेतला ज्ञानाचा विद्येविना मती मिती वित्त सारे हरपले विद्येविना मती मिती वित्त सारे हरपले वित्ताविना शुद्रही कसले

धुळेवाड्याचं दुःख व्यक्त करणारी कविता आपल्यापुढ म्हणत आहे कवितेचं नाव आहे रडला भिडेवाडा या स्थितीमध्ये दुहेवाड्याला काय वाटत असेल याच्याविषयी त्याचं दुःख या कवितेतून व्यक्त केलेलं आहे कवितेचं नाव आहे रडला भिडेवाडा रडला भिडेवाडा डसा डसा रगला भिडेवाडा दसा दसा का केली माझी दुर्दशा रगला भिडेवाडा दसा दसा का केली माझी दुर्दशा शतक अठरा मध्ये उभी केली मी मोहर्तमेड मुलींच्या शाळेची पहिली शतक शतक अठरा मध्ये उभी केली मी मोहर्तमेड मुलींच्या शाळेची पहिली व्यवहारी स्वार्थी लोकांनी अशी वाट माझी लावली अशी वाट माझी लावली जिथे महिलांना घराबाहेर पडणे होते अशक्य जिथे ज्या काळी महिलांना घराबाहेर पडणे होते अशक्य त्यांना अंगणवाडी ते हायस्कूल पर्यंतचे शिक्षण देणे केले मी शक्य त्यांना अंगणवाडी ते हायस्कूल पर्यंतचे शिक्षण देणे केले मी शक्य ज्योतिबा सावित्रीबाई फातिमाबी ज्योतिबा सावित्रीबाई फातीमाबी यांची पावले फिरली माझ्या घराला तिथे आज माझ्याकडे बघणे ही अशक्य झाले आहे माणसांना तिथे आज माझ्याकडे बघणेही अशक्य झाले आहे सांगितलं मीच दिली सात महिलांना मीच दिली सात महिलांना पुरुषांच्या बरोबरीने जगण्याला आता तरी होऊ द्या स्मारक तिथे आता तरी होऊ द्या स्मारक तिथे पुढील पिढीस आदर्श घेण्याला आता तरी होऊ द्या स्मारक तिथे पुढील पिढीस आदर्श घेण्याला आणि शिक्षणाची ज्ञान गंगा घरोबरी मनोमणी वाहण्याला घरोबरी मनोमनी वाहण्याला माझ्या डोळ्यांतील हे अश्रू माझ्या डोळ्यांतील हे अश्रू मगच येथील कामाला जर तुम्ही दिली दिशा या माझ्या सत्कार्याला या माझ्या सत्कार्याला ररला दुडेवाडा डसा डसा रडला दुडेवाडा ढसा डसा का किनी माझी धोकश्या का किनी माझी हे सांगू खूपच ताईड झालेला आहे तरी मी थोडक्यात माझे काव्यपुष्ट सादर करण्याचा प्रयत्न करत आहे आपलं लेख समजून शपथाव एक शेर शेरिकाची कळाकाराची दाडी ओळख वर्ग पाहिजे कळाकाराची दाढी ओळख करा, करा न पाहिजे अरे तुपा हा काव्य सादर करण्यासाठी आदमचा सारखा आहे त्याच्याशी असा तारा पाहिजे त्याच्याशी असा तारा पाहिजे माझ्या काव्याचा का शीर्षक आहे माता भगिनी साहेबी झाली आता सांगू किती बाईतीची दुलाई आता सांगू किती बाईतीची दुलाई पत भगीन साईबी झाली साई भगीन सायबीर झाली थोडी वाड्यात या साहूल पहिली पुलीची शाला काढली वाड्यात या शाहू मुलींची शाला काढली नव्हतं मुली शिक्षण हक्क दिला साहून माझ्या चक्क दिला साऊन माझ्या चक्क असे पाहून झाले की ती रंकराव ते थक्क असे सांगू पिकी त्याला पडली भीती असे सांधूहू किती त्याला पडली भीती शाळा मुळेची पहिली काढली मुळेची पहिली काढली शाळा शिकण साडी शोध केले सुरू लागी फाती आली साहू प्रथकाच्या लागली घरी अशी घरी ही जाऊन ना ना या मुलीनं घेऊन अशी घरी गरीब जाऊन त्या मुलीनं घेऊन आणि शाळेत पहिली खेडे वाड्यात या साहून शाळा मुलींची पहिली काढली अश साहू माझ्या बाई होता ज्योतीचा तो आधार संध्या आले लहूजी रक्षण करण सांगा दर असे लहू घेत असे लहू घेत बर माझी ज्योती हे बर आणि प्रत्येक क्षणाला अशा प्रत्येक क्षणाला माली भेडे वाड्यात साऊन काढीपुरीची शाळा पहिली सत्ताज या क्षणाला क्षणाला पुरा झाला शिक्षण घे तो त्या तुमच्या परदेशीही जाऊन शिक्षण घेऊन परदेशीही जाऊन शिक्षण घेऊन मधु करायला बंद झाली कुणीची पहिली फिडेवाड्यात झाली

जानोली आ कहानी मन सुे मन सु ادر مرو م ڈی لے آدر ڈولی کہانی من سون سن سون سن واڑ بولی کل بل پاخر نہیں آئک

भिडे वाडा बोले सावित्री ज्योतीराव झगडले ज्ञान द्याय मुलींच्या शिक्षणाचा रचलाही तू न पाया वंदनही वाड्यास वंदन हे वाड्यास करू अंतरास ओले वंद हे वाड्यास करू अंतरास ओले जाणून या मनसुन्न मन सुन्न सुन्न झाले मन सुन्न सुन्न झाले ओ ओ हा भीडे वाडा बोले शब्दांवर प्रेम करणारे सर्वांना नमस्कार गजल घेते सावित्री माईंवर आहे देहात देहा साखी वट सा हे देहासा रेखी वट सा हे श्वास विचारा Saúde! Uh -huh. विद्वान तुम्ही केले झाला शब्दात कशी बांधू उपकार शब्दात कशी बांधू उपकार सान्यवाद्या कवितेचे नाव आहे हो मी तो भेडिवाड्या बोलतोय आज पाहिले बऱ्याच दिवसानंतर आज पाहिले बऱ्याच दिवसानंतर बाहेरच्या जगात डोकावून बाहेर दृष्टी पडताच दिसली गजबज धावपळ वाटले सोहळा असावा कोणता वाटले सोहळा असावा कोणता त्याचाच हा गोंगाट पण नाही कोणता सण की उत्सव पण नाही कोणता सण कि उत्सव इतर आहे धानधर लोकांच्या रोजच्याच जीवनाची कधी कायची पुण्यातील रम्य पहाट कधी पुण्यातील रम्य पहाट बदलली आहे कर्कश आवाजात मी पण मी तर राहिलो तसाच शांत आणि एकाकी पण मी तर राहिलो तसाच शांत आणि एकाकी सजलो होतो कधी काही सजलो होतो कधी काही बनवून ज्ञानाचा भव्य शामी आणा लिहिली गेली जिथे व्याख्या स्त्रियांच्या उज्ज्वल भविष्याची जिथे प्राशन केले जात होते पवित्र विद्येचे अमृत हो मी तोच भिडेवाडा बोलतोय हो मी तोच भिडेवाडा बोलतोय माझ्या सुत्री लिहिला इतिहास त्या क्रांती ज्योती सावित्रीने माझ्या सुत्री लिहिला इतिहास त्या क्रांती ज्योती सावित्रीने साथ देऊनी महात्मा फुलेंना ना रणरागिनी शोभली ती महाराष्ट्राची कचरा आणि शेन दोय झेलले अंगावरी कचरा आणि शेन दोय झेलले अंगावर समजुनी पवित्र फुले स्वीकारली आनंदाने आहे मी साक्षीदार त्या प्रत्येक क्षणाचा आहे मी साक्षीदार त्या प्रत्येक क्षणाचा अनुभवला आहे मी प्रवास अबला नारीतून साक्षर स्त्री होण्याचा अबला नारीतून साक्षर स्त्री होण्याचा विचारतो आज त्या प्रत्येक स्त्रीला विचारतो आज त्या प्रत्येक स्त्रीला जगत आहे त्या स्वाभिमानाने सांगा सांगा बघवते का माझी ही दुर्दशा सांगा बघवते का माझी ही दुर्दशा गीतली तर जिथून तुम्ही उंच भरारी पहा कधीतरी वरुण मागे रहा सदा कृतज्ञ त्यांच्या प्रति केले तुम्हा स्वतंत्र जन्मी वाईट वाटते पाहून स्वतःची दुरावस्था पाहवत नाही आता माझी ही याचारता कोठून तरी ऐकून वाटले हायसे म्हणाला कोठून तरी ऐकून वाटले हायसे म्हणाला नाही टिकणार आता फार काही झालं हालपेष्टा मने, मने आहे मी भविष्यातील भव्य राष्ट्रीय स्मारक ज्याला अखंड जपले जाईल अभिमानाने जगेन ताठ मानेने मी ही आता जगेन ताठ मानेने मी ही आता आणि सांगेन सारांना आत्मीयतेने मी तोच भिडेवाडा बोलतोय मी तोच भिडेवाडा बोलतोय जिथून झाला होता आरंभ पवित्र कार्याचा जिथून झाला होता आरंभ पवित्र कार्याचा स्त्री शिक्षणाचा स्त्री शिक्षणाचा स्त्री शिक्षणाचा धन्यवाद